26 August 2025, Pench व्याघ्र प्रकल्प नागपूर अंतर्गत वनपरिक्षेत्र अधिकारी कार्यालय नागलवाडी वन्यजीवद्वारा नागलवाडी परिक्षेत्रातील चारगाव परिसरात 10 कोटी वृक्षारोपण अभियान, अमृतवृक्ष लागवड तथा एक पेड माँ के नाम या विशेष उपक्रमांतर्गत भव्य वृक्षारोपण कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. कार्यक्रमाला प्रमुख अतिथी श्री लक्ष्मी ए, मुख्य वनसंरक्षक आणि क्षेत्र संचालक, पेंच व्याघ्र प्रकल्प, अक्षय गजभिये, उपसंचालक, पेंच व्याघ्र प्रकल्प, संदीप भारती, सहाय्यक वनसंरक्षक, विष्णू नामदेव सहारे, सरपंच चारगाव, ईडीसी अध्यक्ष सुधाकर धुर्वे, राजू बर्वे, मुख्याध्यापक नवेगाव खैरी, सादोक्षण कडबे, मुख्य संयोजक आम्ही भारतीय आणि सचिव आकाश फाउंडेशन हे प्रामुख्याने उपस्थित होते. या उपक्रमातून पर्यावरण संवर्धन, जैवविविधता संरक्षण आणि भविष्यातील पिढ्यांसाठी हिरवळ निर्माण करण्याचा संदेश देण्यात आला. एक पेड माँ के नाम या विशेष संकल्पनेतून सहभागी नागरिकांनी आपल्या मातृस्मृती प्रित्यर्थ वृक्षारोपण करून भावनिक बंध आणि पर्यावरणीय जबाबदारी एकत्रपणे जपली. या उपक्रमात स्थानिक ग्रामस्थ सुरेश बगमारे, भगवान गद्रे, शेखर राऊत, पोलीस पाटील वंदना भुर्रे, इको क्लब, राष्ट्रीय आदर्श विद्यालय नवेगाव खैरी येथील निसर्गदूत शिक्षक दिलीप पवार, अमित मेश्राम, महिला बचत गट, स्वयंसेवी संस्था प्रतिनिधी, इको डेव्हलपमेंट कमिटी सदस्य तसेच विविध सामाजिक संस्थांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. तसेच इतर मान्यवर, वनाधिकारी आणि मोठ्या संख्येने ग्रामस्थ उपस्थित होते. या उपक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी पेंच व्याघ्र प्रकल्पाचे सर्व अधिकारी, कर्मचारी आणि स्थानिक ग्रामस्थ, शाळकरी विद्यार्थी तसेच विविध स्वयंसेवी संस्था यांचं मोलाचं सहकार्य लाभलं. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी राजू कापसे, उपसंपादक.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.